नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भारतीय कोस्ट गार्ड तटरक्षक दलामध्ये मित्रांनो भरती निघालेली आहे. जर आपण पाहिलं तर दरवर्षी ही भरती निघत असते. पदाचं नाव असणार आहे नाविक (जनरल ड्यूटी) आणि नाविक (डोमेस्टिक ड्यूटी). तर दरवर्षी ह्या जागा निघत असतात. Basically coast guard entrance examination असते ही. तर 2025ची एक्झामिनेशन आता कंडक्ट होते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होत आहेत 11 फेब्रुवारीपासून आणि लास्ट डेट असणार आहे 25 फेब्रुवारी 2025पर्यंत. तर याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्यासमोर आलेली आहे, ती एकदा पाहून घेऊया. तर मित्रांनो, बेसिकली तुम्ही स्क्रीनवरती ऑफिशियल नोटिफिकेशन पाहू शकता. या ठिकाणी इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर आपण पाहिला तर दोन पोस्ट असतात बेसिकली या ठिकाणी. एक म्हणजे जनरल ड्युटी आणि डोमेस्टिक ड्युटी. आता ही जी जनरल ड्युटी आहे, नाविक जनरल ड्युटीसाठी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. ज्यांची 12वी झाली मॅथ आणि फिजिक्स असे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. बेसिकली डोमेस्टिक ब्रँचसाठी 10वी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. डोमेस्टिकसाठी केलं देखील चालेल, जनरल ड्युटीसाठी केलं देखील चालेल. एकदा तुम्ही ह्या कोस्ट गार्डमध्ये तुम्ही एकदा एंट्रन्स होणं आवश्यक आहे. एकदा तुम्हाला संधी मिळाली तर नक्कीच तुम्ही प्रमोशन घेत घेत वरती जाशाल, त्यामध्ये काही दोराई नाही आहे. जर आपण एज लिमिट जर पाहिलं तर मिनिमम एज हे 18 वर्ष पाहिजे आणि मॅक्झिमम एज हे 22 वर्ष असणं आवश्यक आहे GDसाठी आणि डोमेस्टिक याच्यासाठी पण. ओके, जनरल ड्युटी आणि डोमेस्टिक ड्युटीसाठी दोन्हीसाठी पण. तुमचा जन्म हा 1 फेब्रुवारी 2023 ते 31 ऑगस्ट 2007 दरम्यान असणं आवश्यक आहे मित्रांनो. या ठिकाणी अप्पर एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन असेल SC STवाल्यांना 5 वर्षाचं आणि OBCवाल्यांना 3 वर्षाचं. तुम्ही या ठिकाणी जनरल ड्युटीसाठी जे नाविक जनरल ड्युटीच्या या ठिकाणी 260 व्हॅकन्सी ज्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता. झोन वाईज वॅकन्सी आहेत, कास्ट वाईज आहेत, त्या देखील टेबलमध्ये पाहू शकता. त्यानंतर डोमेस्टिक ड्युटी ज्यासाठी 10वी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात त्यासाठी 40 जागा आहेत. जागा यासाठी कमी, डोमेस्टिकसाठी झोन वाईज जागा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस कशी होणार आहे, तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला 4 स्टेजेसमध्ये जावं लागेल. बेसिकली थोडीशी अवघड असतं ते, म्हणजे थोडंसं अवघड आहे सिलेक्शनचं, पण नक्कीच तुम्ही ट्राय दिला पाहिजे. खूप सारे मुलं या ठिकाणी प्रिपरेशन करत असतात. यामध्ये जर आपण पाहिलं तर महत्त्वाचे पॉईंट्स आता एक एक हायलाईट करूया आपण. पहिली जी स्टेज असणार आहे ती असणार आहे तुमची computer based online examination. Okay, त्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं कंडक्ट केलं जाईल. त्यानंतर बायोमॅट्रिक तुमचं रेकॉर्डिंग होईल आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पासिंग या ठिकाणी रिटन एक्झामिनेशन तुमचे होईल. नाविक जनरल ड्युटीसाठी सेक्शन 1 जो असणार आहे तो असणार आहे 30, पासिंग मार्क तुम्हाला असणार आहे 30 अनरिझर्व कॅटेगरीसाठी. आणि डोमेस्टिक ड्युटीसाठी सेक्शन 1 जर पाहिला तर 30 मार्क पासिंग असणार आहे. जनरल ड्युटीसाठी सेक्शन 1 अँड 2 दोन्ही असतील, 30 आणि 20 50 मार्क मिळून पासिंगला तुम्हाला असणार आहे. Passing in the section 1 and section 2 separately is compulsory, म्हणजे जनरल ड्युटीसाठी दोन्ही सेक्शनमध्ये तुम्ही पास होणं आवश्यक आहे. सेक्शन 1चा जर आपण सिलेबस म्हणजे या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, मॅक्झिमम मार्क्स असणार 60 मार्क्स असतील. मॅथला 20 मार्क आहे, त्यानंतर सायन्सला 10 मार्क आहे, इंग्लिशला 15 मार्क आहे, रिजनिंगसाठी 10 मार्क आणि GKसाठी 5 मार्क असतील.
सेक्शन 2साठी जर आपण पाहिलं तर मॅथ्स आणि फिजिक्स असतील 25-25 मार्काला. ओके, 10वी 12वीचा हार्डनेस लेवल बेसिकली या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर स्टेज 2 जी असणार आहे, बेस ऑन परफॉर्मन्स ऑनलाईन, म्हणजे जी ऑनलाईन एक्झामिनेशन दिली त्याच्या परफॉर्मन्सवरती तुम्हाला या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाईल स्टेज 2साठी. ओके, स्टेज 2मध्ये बेसिकली तुमची असेसमेंट टेस्ट वगैरे होतील, फिजिकली इफिशियन्सी टेस्ट होईल, तुम्ही फिजिकली फिट आहेत का नाही ते चेक केलं जाईल. 1.6 किलोमीटर पळायचं तुम्हाला 7 मिनिटामध्ये, 20 सीटर स्क्वेट म्हणजे उठक बैठक मारायच्या, 10 पुशअप्स मारायच्या. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तिथं पण होईल. त्यानंतर म्हणजे थर्ड स्टेज असणार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्या बाकीची माहिती पाहूया. थर्ड स्टेजमध्ये फायनल मेरिट लिस्ट तुमची प्रिपेअर केली जाईल. ओके, त्यानंतर बेसिकली आयडेंटिटी चेक केली जाईल तुमची. त्यानंतर परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रत्येक स्टेजमध्ये आहे. फोर्थ स्टेजमध्ये तुमचं मेडिकल्स वगैरे तुमचे कंडक्ट केले जातील आणि फायनल मेरिट लिस्ट तुमची या ठिकाणी साझा केली जाईल. अप्लाय करायचे तुम्हाला 11 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीपर्यंत. ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही joinindiancoastguard.cdac.in ह्या वेबसाईटवर जाऊन माहिती घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल मित्रांनो. काय डाऊट असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.